नमस्कार, Meena's Kitchenमध्ये आपले सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आणि सर्वांना Mahashivratriच्या शुभेच्छा. आज आपण शाबुदाना अप्पे बनवणार आहोत. वरून मस्त खमंग कुरकुरीत व आतमध्ये एकदम स्पॉन्जी, तेही न तळता केवळ 2 टीस्पून तूप वापरून कमीत कमी वेळेत जास्त मेहनत न घेता हे शाबुदाना अप्पे झटपट बनतात. चला तर मग लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शाबुदाना अप्पे बनवण्यासाठी 4 ते 5 तास शाबुदाना भिजवून घेतला आहे. त्यामध्ये बटाट्याची साल काढून कच्चाच बटाटा आपल्याला या पद्धतीने खिसून घ्यायचा आहे. स्वतंत्र बटाटा उकडून घ्यायची जरूरत नाही, कारण आपण आप्पे तळणार नाही तर आप्पे पॅनमध्ये शालो फ्राय करणार आहोत, त्यामुळे बटाटा छान शिजून निघतो. आप्पे बनवण्यासाठी आपल्याला येथे बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीपुरते मीठ, कारण आपण हे उपवासाचे आप्पे बनवते त्यामुळे दुसरे पदार्थ आपण यामध्ये टाकू शकत नाही, आणि शेंगदाण्याचा कूट. काही ठिकाणी जिरे वापरतात, कोथिंबीर वापरतात, परंतु Mahashivratriचे हे आपण पदार्थ बनवते त्यामुळे मी येथे आमच्याकडे जे पदार्थ वापरतात तेच घटक मी यामध्ये वापरलेले आहे. आता हे मिश्रण छान मिक्स होईपर्यंत आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवायचे आहे. आणि तुम्ही मिश्रण पाहाल एकदम मस्त असे झालेले आहे, जास्त पातळही नाही व जास्त घट्टही नाही, मीडियम आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. तुम्ही याचा असे गोळे तयार करून घेऊ शकता किंवा स्पूनच्या साहाय्यानेही तुम्ही आप्पे पात्रामध्ये हे टाकू शकता. तर आप्पे पात्र छान मस्त गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण थोडे थोडे साजूक तूप टाकून घेतलेले आहे. असे तूप आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि जे तयार केलेले आप्पेचे जे मिश्रण आहे ते सर्व साबुदाण्याचे मिश्रण आपण या आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीनेच मी स्पूननेच टाकलेले आहे, कारण माझं जे बॅटर केलेले आहे ते एकदम परफेक्ट झालेले आहे. 2 मिनिटांमध्ये आप्पे छान फुलतात. सर्वात प्रथम आपल्याला त्याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या कडा काढून घ्यायच्या आहे आणि नंतर आपल्याला हे आप्पे या 2 स्पूनच्या साहाय्याने हे उलटे करून घ्यायचे आहे आणि दुसरी साईडही सेम याच पद्धतीने आपल्याला येथे शालो फ्राय करून घ्यायचे आहे. हे पहा, अतिशय मस्त असे येथे आपले आप्पे फुललेले आहे आणि हे आप्पे बनवण्यासाठी वेळही फार कमी लागतो आणि पटकन बनतात. नेहमीच आपण शाबुदाना वडा बनवत असतो आणि भरपूर त्यामध्ये आपले ऑइली तूप म्हणा किंवा तेल भरपूर आपल्या पोटामध्ये जाते. कधी कधी नाश्त्यासाठीही तुम्ही हे आप्पे बनवू शकता. लहान मुले याला आवडीने खातात आणि एक वेगळा मेनू म्हणून आपण याला बनवू शकतो. हे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता किंवा उपवासाची चटणी जर आपण बनवली, शेंगदाणा खोबऱ्याची चटणी बनवून त्यासोबतही आप्पे खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांची आभारी आहे.